स्पोर्ट्स केअर फाउंडेशन आयोजित स्वर्गीय यशवंतराव ओंबासे यांच्या स्मरणार्थ चौथाव्या कल्याण क्रीडा महोत्सवामधील शालेय योगा आणि चित्रकला ड्रॉइंग स्पर्धा कल्याणच्या आयडियल इंग्लिश स्कूल येथे संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये 120 स्पर्धकांनी भाग घेतला होता. ही स्पर्धा 10 ते 12 आणि 14 या वयोगटात खेळवण्यात आली. चित्रकला या स्पर्धेमध्ये खेळाडूंना कल्याण क्रीडा महोत्सव, खेळाचे साहित्य आणि खेळाच्या स्पर्धा या संदर्भात विषय देण्यात आले होते. या स्पर्धेच्या अंतिम पारितोषिक वितरण समारंभासाठी आयडियल स्कूलचे सहसंचालक विनय उपाध्याय उपस्थित होते. तर स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ठाणे जिल्हा योगा संघटनेच्या श्वेताली पाटील, वीणा निमकर, ज्योती शिंदे, डिंपल दहीफुले, देवेंद्र अजगोलकर, विकास तरे, गौतम गड्डे, मितेश जैन, शलाका दातार, गणेश भंडारी, तेजश्री विजय दोडकर यांनी मेहनत घेतली. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.